हां. हॅलो.
हां, बोला. कुठून बोलताय?
मी मालवणवरून बोलतो. परवा फोन केलेला ना?
मालवणवरनं.
हो.
माझे चॅनल तुम्ही बघताय?
हो, बघितलेलं हो, बघतो.
हां, किती बघितलात?
त्यादिवशी पाच सहा व्हिडिओ तरी अधिक बघितले.
पाच सहा अधिक बघितलात. बरं, तुम्हाला काही कळलं का, म्हणजे मी काय करतो आहे काम ते?
हो हो. हो, समजलं.
हां, हा जाहिरात चॅनल आहे, सामाजिक संघर्ष हा जाहिरात चॅनल आहे.
हो हो.
बरं सर, म्हणजे तुम्हाला माझ्याविषयी काय मत वाटतं तुम्हाला? मी म्हणजे मी कसा आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, मला ते चांगलंच वाटलं म्हणूनच फोन केला. म्हणजे कुठली पण भीती नाही आहे आतमध्ये.
बरं, पण तरीसुद्धा पण तरीसुद्धा ना साहेब, मला माझ्या चुका सांगू शकता तुम्ही बिनधास्त.
आपण एक हां.
माझ्या चुका सांगा, कारण मला अजून काहीतरी बनायचं आहे, स्पेशल बनायचं आहे.
चुका असं काय आणि काय बा याच्यात उलट बाकीचे जे रिक्स असते ना, शेवटी काय रिक्स काहीच नाही. आणि चांगला तुम्ही क्लिअर करूनच सांगता ना, किंवा कुठे काय प्रॉब्लेम होतात ते पण तुम्ही सांगता.
हां.
लोकांचे ते काय लोक फसू शकतात ते पण असतं, ते पण तुम्ही क्लिअर क्लिअरच करता किंवा
हं. हं. ठीक आहे. पण पण तरीसुद्धा हे बघा, तुम्हाला मी काही क्लू देतो.
बाकी हां. हां. हां हां.
मी ॲक्च्युअल मी डायरेक्ट फोन नंबर शो करतो आहे नवरा मुलांचे आणि वधूंना ते फ्रीमध्ये भेटत आहेत.
हो.
जी स्थळं फ्रीमध्ये भेटत आहेत, सगळी भरपूर स्थळं फ्रीमध्ये भेट भेटत आहेत आणि त्यामुळे कदाचित वधूंचा ओढा म्हणजे निदान प्रामाणिकपणे कॉल करतील वधू असं मला वाटतं आहे.
हो. हो.
तुमचं मत काय याविषयी?
हो, बरोबर आहे. कारण त्यांचा तर हे करू शकत नाही. टपोरी मुलं खूप असतं हे ठीक आहे, पण ते बरोबर योग्यच आहे. म्हणजे आपला नंबर गेल्याशिवाय कोण समोरून हे होणारच नाही ना.
हां, पण आप तुम्हाला काय वाटतं आहे, मग असा असं मी खेड्यापाड्यात पोचू शकतो का?
हां, आता आम्ही खेड्यात जाऊन बोलतो ना, मग खेड्या हो, म्हणजे इकडे एवढ्या चांगल्या सिटी एवढं पण नाही, सिटीमध्ये पण नाही, खेड्यातून बोलतो ना, खेड्यापर्यंत.
हं. ठीक आहे, ठीक आहे. हां.
आणि असं बघता बघता ते माझ्याच गावातलं, असं माझ्या नाव नाही गावात, माझ्याच गावात त्या माझ्याच गावाचं नाव आलं.
मी एक न
म्हणजे एक लेडीज बोलत होती तुमच्याशी.
हां.
अरे म्हटलं हां, म्हणजे माझ्यापर्यंत पोचायच्या अगोदर पण अगोदर कुठेतरी पोचलेलं आहे ना गावामध्ये.
हां, हां. हो, हो, हो.
मग तुमच्याशी बोलताना मी ऐकलेलं.
मला सगळीकडून मुलींचे बायोडाटा पण येत आहेत, म्हणजे जे प्रामाणिकपणे ज्या मुली घाबरत होत्या मॅट्रोमनीला, ज्या विवाह केंद्राला घाबरतात, म्हणजे विवाह केंद्रामध्ये फसवणूक होते असं मुलींचं मत आहे आणि मुली बायोडाटा देत नाहीत विवाह केंद्रामध्ये, तर त्या मुलीसुद्धा मला बायोडाटा देऊ लागल्या आहेत.
हां. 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 हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुली विवाह केंद्रात आधी जातच नाहीत, ज्या गरीब मुली आहेत त्या विवाह केंद्रात जातच नाहीत आणि त्यांना भीती वाटते की विवाह केंद्रामध्ये गेल्यानंतर त्यांची फी भरावी लागणार, म्हणजे जे काही केंद्रप्रमुख जो कोण असेल त्याची फी भरावी लागणार असं त्यांना भीती वाटते आणि म्हणून त्या तिथपर्यंत जात नाहीत.
हो.
तर त्या मुलीसुद्धा आम्हाला बघत आहेत, भरपूर मुली बघत आहेत. आम्ही कोणाला रोखू पण शकत नाही, कारण ब प्रचंड लोकं बघत आहेत. जरी म्हणजे मी जरी कोणाला दम दिला तरीसुद्धा ते लोकंसुद्धा मला बघत आहेत, इतकं आम्हाला बघत आहेत.
हो.
तर ब जे मी म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर मुलांचे शो करतो त्याच्यातून लग्न जमतील का?
हो, नक्कीच जमते, कारण ते क्लिअरमध्ये ती एकामेकाशी आधी कॉन्टॅक्ट करू शकतात, बोलू शकतात.
हां.
म्हणजे जे बायोडाटा पटेल तेव्हा आणि पटल्यानंतर मग बाकीच्या विषयी ते काय त्यांची जबाबदारीच असते ना प्रत्येकाची.
हो.
त्याच्यामुळे काय ते क्लिअरच होऊन जाईल.
बरोबर.
याच्यामध्ये कसं पेपरमध्ये ना पुन्हा ते रिक्स म्हणजे त्या लेडीजची रिक्स नाही, ते जेंट्सला पण रिक्सच होती ती. तर माझे मित्र बरेच जण, मी मागे सांगितलं मला, माझा मित्र इंजिनियर झालाय तो. त्याने एवढे त्यातला फक्त बायोडाटा पाठवायचे फक्त, पुढे काय व्हायचंच नाही ते. म्हणजे इंजिनियर असून तो काम करत असून त्याला हे नाही होत.
बरोबर. बरोबर बरोबर.
आता जवळ वर्ष आलं, पन्नास वर्ष होत आलं.
बापरे! हा, पहिलं लग्न झालं नाही आहे?
पण त्याने एक दहा वर्षापूर्वी त्याने हे केलेलं.
पहिलं लग्न झालं नाही आहे?
नाही नाही, ते कसं प- हा त्याला त्याचे भाऊ वारले, दोन भाऊ नोकरीला होते चांगले, वहिनी वारली, लहान मुलं होती भावाची.
हां. बरं बरं बरं. बरं, मग मग तुम्हाला हे बघा, मी मी यासाठी आता मी तुमचं मत घेतलं, तुमचं तुमच्याशी इतर दुसऱ्या ह्याच्यामध्ये बोलूयाच आपण. पण आता हे बघा, मी अशासाठी मी एक एक मालिका तयार करतो आहे की लोकांची माझ्याविषयी मतं, म्हणजे मी कसं काम चुकीचं करतो आहे आणि कसं बरोबर करतो आहे, हे दोन दोन पॉईंट मला सांगायचे आहेत.
हा.
मी ही एक सिरीज तयार करतो आहे जेणेकरून कशाला की नक्कीच मी म्हणजे लोकांच्या योग्यतेचा आहे का, किंवा मी जे काम करतो आहे लोकांपर्यंत पोचतो आहे का, किंवा लोकांनी मला म्हणजे सपोर्ट करायचा की मला काहीतरी अजून वेगळं करावं लागेल, याविषयी मी.
हा. सपोर्ट करायलाच पाहिजे, कारण काय तुम्ही जवळजवळ समाजसेवा केल्यासारखीच झाली आहे ती, समाजसेवाच आहे ती.
हो. हो.
का सगळं आयतं देऊन पण बरोबर नसतं ते, पुरुषांसाठी बरोबर आहे तुमचं.
हां.
पण ते लेडीजला तरी हा तुम्ही बोललात त्याप्रमाणे म्हणजे कसं घाबरतात किंवा हे पैसे टाकले की नक्की होईल की नाही होईल, ते राहून दे, पाठवतील की नाही हे पण शंकाच असते ना त्यांच्यात.
बरं.
हो.
ब बरं मला ए ह्या गोष्टीवरती सांगा की मी पैसे घेऊन जाहिरात देतो ही.
हां.
हां, म्हणजे मी लोक मी एक ठराविक रक्कम घेतो आणि मग जाहिरात अपलोड करतो आहे.
हां. हो त्या हो.
तर मी पैसे घेणं बरोबर आहे का?
हां, बरोबर आहे. चेंज करून तरी ठीक आहे, बरोबरच आहे. कारण फुकटचं मिळालं तर मग प्रत्येक जण एकच राहणार ना.
हं.
आणि जे आपल्याला तुम्हाला पण तिथून माहीत नसणार, फक्त हे आपण मी काय पण टाईप करून पाठवेन तुम्हाला.
हं.
बरोबर ना, माझं काहीतरी पाठवेन तुम्हाला, मी खरी स्टोरी वेगळीच सांगेन, असं पण होऊ शकतं ना.
बरोबर.
पण जेव्हा स्वतःचं काहीतरी जाईल आणि तेव्हा तो मुद्दाम नाही करणार ना, नाही तर फुकटमध्ये असेल तर मी असे दहा बायोडाटा बनवेन वेगवेगळे, हे पण बरोबर ना.
हं. हं, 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 हं.
मग तुम्ही फी घेताय हे चुकीचं नाही आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.
फी फी शेवटी खर्च असतोच ना, तुम्हाला पण खर्च आहे.
बरं.
हो.
हो.
ठीक आहे, चालेल.
ते आणि हो.
ठीक आहे आणि ठीक आहे. मग आम्हाला परदेशात पण लोकं बघू लागले आहेत. म्हणजे जसं महाराष्ट्रापर्यंत मी मराठी मीडियम ठेवलं आहे. मला ॲक्च्युअल हिं हिंदी पण करायचं होतं.
हो.
माझ्याजवळ मॅनपॉवर नाही आहे, कारण मुळात आत्ता मला प्रचंड कॉल येत आहेत, हँडल करणं शक्य होत नाही किंवा मला पुढे अजून कॉल भरपूर येतील आणि ते शक्य होणार नाही हँडल, म्हणून मी मराठी मीडियम ठेवलं फक्त. मराठी भाषिका जे लोकं आहेत मराठा भा मराठी भाषेचे, तर त्या लोकांसाठी मी हे उपलब्ध करून ठेवलं आहे हा चॅनल.
हां. हां, हां.
तर तुमचं काय मत आहे की मी हिंदी लोकांना पण घेऊ का किंवा इंग्लिश लोकांना घेऊ का?
म्हणजे हिंदी घ्यायला हरकत नाही. हरकत नाही म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये मुंबईमध्ये सगळ्या प्रकारचे लोक राहतात. ते एकामेकाला कनेक्ट होऊ शकतात. बाहेरचे पण होतात ना, बाहेर बघत असणार ना युट्यूबला, म्हणजे ते बाहेर पण बघत असणार.
हं,
पण ते मराठी असल्यामुळे त्यांना समजत नसेल. युपी, बिहार किंवा उत्तर प्रदेश, कलकत्ता, दिल्ली इथे पण हे होत असणार ना.
हं, हो.
एकदा ते झालं की असं त्यांची पण हे होईल ना.
हं.
एक आणि दोन फॅमिली मुंबईमध्ये असल्या तर हा.
पण मला शक्यतो मराठीच, हां, मला शक्यतो मराठीच करायचं आहे. मी तुमचं मत घेतलं, मला शक्यतो मराठी करायचं आहे. त्याचं कारण काय, लग्न लवकर पटपट जुळू देत मराठी लोकांची आणि मी एकटा माणूस आहे आणि मला ते एवढं हँडल करणं शक्य नाही, म्हणून मी मराठी घेतो आहे.
म हो.
पण कोणीतरी असं हिंदी लोकांनी पण चालू करायला पाहिजे असं माझं मत आहे, की इथे भरपूर काही लोकं करू शकतात. म्हणजे मी एकटाच या क्षेत्रात असायला पाहिजे असं मी म्हणत नाही. तर ज्यांना प्रामाणिकपणे खरंच कष्ट करायचे आहेत तर ते हिंदीमधून पण करू शकतात हे काम. कोणाला करायचं असेल तर मी हवं तर मी मार्गदर्शन पण करेन त्याविषयी. पण विषय कसा आहे, प्रामाणिकपणे करणं महत्त्वाचं आहे.
हो.
हां, कारण कसं, जर चुका असतील तर ते चुका मान्य करण्याची पण तयारी पाहिजे. आता मी हे बघा, मी लोकांची आता मतं घेतो आहे की माझ्याविषयी मत काय आहे, लाईव्ह मत घेतो आहे मी, जेणेकरून कशाला मला कळू देत की मी कुठे चुकतो आहे, मला काय करावं लागेल भविष्यात, मला मला कोणते प्लॅन करावा लागेल ह्यासाठी. तुम्ही जे सूचना करता त्यातून मी एक माझं मा माझा पण विचार त्याच्यामध्ये सबमिट करून मी एक विचित वेगळा एक विषय तयार करू शकतो असा असं लोकांसाठी एक कन्सेप्ट तयार करू शकतो एक वेगळी.
हो.
त्यासाठी मी म्हणून तो लोकांची मतं घेतो आहे आता. जसं काय म्हणतात, मन की बात तो प्रकार आहे हा. तर मला लोकांची मतं हवी आहेत, कारण मी लोकां समाजासाठी किती उपयोगी आहे किंवा सम समाजाने मला स्वीकारायचं की ना नाही स्वीकारायचं याविषयी मला लोकांची मतं पाहिजेत आणि त्यासाठी मी तुम्हाला फोन म्हणजे तुमच्याशी बोलतो आहे मी. तुमचा जो फोन होता तो खूप किमती आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे आता वेगळं तुमच्या जे काय सांगायचं आहे ते आपण दुसऱ्या याच्यामध्ये बोलूया.
हां, हां.
मी जे आता बोललो आहे ते रे सगळं रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि हे कशासाठी घेतलं की लोकांना कळलं पाहिजे की आणि लोक लोकांनी पण मी सांगतो लोकांना की हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या खालती माझे मायनस पॉईंट जर कोण सांगणारं असेल तर त्यांनी आपला नंबर सांगा, म्हणजे जेणेकरून कसं मी दुसऱ्या वेळी मी तुमच्याबरोबर रेकॉर्डिंग करू शकतो.
हां, हां. हां, हां. हां. हो. त्या हां, त्याच्यामध्ये सुधारणा पण म्हणजे आपल्याला काय याच्यात हां, काय मिळेल तर हां, एखादा क्लीन पॉइंट मिळाला तर हां, याच्यामध्ये आपल्याला हे करायला पाहिजे.
हां हां सुधारणा मला करायची आहे मुळात. हां हां मला हो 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 खरं आहे खरं आहे. लोकांसाठी जेवढं चांगलं जमेल मला तेवढं मी चांगलं करण्याचा प्रयत्न करतो आहे.
चांगले तर लगेच जाऊन बोलत जरा.
ज जर कोणाला सुचवायचं काय असेल तर सुचवू शकता, बिनधास्त सुचवा किंवा कमेंटमधून सुचवू नका, डायरेक्ट लाईव्हमध्ये बोला माझ्याशी.
हो. हां. आणि हां.
मी असं म्हणत नाही की कमेंटमध्ये सुचवा, लाईव्हमध्ये बोला बिनधास्त.
हां.
कारण काय, कारण लोकांना पण कळू देत मी नक्की म्हणजे मी खरंच उपयोगी आहे की चॅनल बंद करायला पाहिजे मी, हे पण कळू देत लोकांना.
हो. नको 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 त्याच्या त्याने पण नको करू, कारण बरोबर आहे सगळं.
असं असं. हां, नाही एका दोघांनी सांगून बंद नाही करणार मी तसं.
जर हो. हो.
कारण कसं लोकांना सगळ्यांना गरज पाहिजे ना, म्हणजे सगळे सगळ्यांनी सांगितलं तर मी बंद करणार मी चॅनल, असं काही नाही.
हो.
कारण मला काय आहे बघा, मी हेच काम केलं पाहिजे असं काही नाही, कारण आज माझे फॉलोअर्स बऱ्यापैकी आहेत. मी इतर दुसरं कामं पण मी या माध्यमातून करू शकतो. जाहिरात म्हणजे हा जो चॅनल आहे त्याचं नाव चेंज करून मी दुसरं पण काही ते करू शकतो. पण फक्त विषय कसा आहे की मी जे आता जे काम करतो आहे ते कितपत योग्य आहे यासाठी मी ही मालिका तयार करतो आहे.
हो. हां, हां.
तर तुम्ही मला सा साधारण दहापैकी किती मार्क द्याल?
दहा पैकी तसे दहाच द्यायला पाहिजे, पण आता एखादा आपण मला सुचत नसेल असं म्हणून आपण ना पकडूया.
नाही असं काय नाही, कमी देऊ शकता मार्क, असं काय नाही साहेब, असं काय नाही.
पण नाही, पण मला असं ना काय मला अजून जरी मी हे करतो ना, हे करतो याच्यात मला अजून तरी
दहापैकी दहा मी कोणच नसतं असं. हां हां दहापैकी दहा मा मार्क ते तेवढा योग्यतेचा मी नाही आहे, कारण कसं मला माहीत नाही.
त्याच्यात मला डाऊट काय वाटत नाही का, रिस्की असं काहीच नाही आहे ना असं.
हां हां मला मला साहेब जेव्हा कुठे कुठे लोकं बोलवतात मग एका इतर कार्यक्रमाला, तेव्हा मी कधीच मेन सीट बसलो नाही आहे.
हां.
मला प्रमुख पाहुण्यात म्हणून बोलवतात मला, पण मी कधीही बसलो नाही मेन खुर्चीवरती.
हां.
लोकं आदराने सांगतात पण पण मी कधीही बसत नाही, मला आवडत नाही ते. कारण मी इतका मोठा कोण नाही, मी तुम्हाला सल्ला देऊ शकतो आणि सल्लागार म्हणूनच असतो कायम मी. तर बाकी मी कधी मला मोठेपणा नको आहे. फक्त विषय कसा आहे की तुम्ही मला सुचवू शकता, कारण मी तुमचा मित्र आहे या नात्याने तुम्ही सुचवू शकता मला, एवढंच मला हवं आहे, बाकी काही नाही.
हो.
ठीक आहे, चालेल.
हं, हा ठीक आहे.
मी इथे मी हा हे रे बोला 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 बोला.
बघूया. आणि तुम्ही बोललात, हा हो, तुम्ही बोललात ना ते हिंदीवालं, हिंदीचं.
हां हां हिंदी हां.
अं, ते बघूया, सांगतो तुम्हाला. आधी मी तुम्हाला मी करणार होतो कॉल, मी आता एक मी ठरवलेलं कॉल करूया, तुमचे बोलायचं होतं ते राहून नंतर बोलतो मी.
हां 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 हां
ते म्हणजे त्याला वेळ घेऊन बोलायचं आहे मला जरा.
ठीक आहे, चालेल चालेल. मी हे रेकॉर्डिंग स्टॉप करू का?
हां हां हां.
ठीक आहे, चालेल. हे मी पोस्ट करतो आहे.
हां हां हां.
ठीक आहे, चालेल.